मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा सुरू झाला की मस्त गरम गरम भजे किंवा काहीतरी चहासोबत खाण्याची इच्छा होतेच. तर मंडळी, आजची रेसिपी तुमच्यासाठी. जर घरामध्ये उकडलेले बटाटे असतील तर अर्ध्या तासामध्ये तुम्ही अशी ही कुरकुरीत चकली नक्कीच बनवू शकता. त्यासाठी वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. मी स्वाती, Swatis kitchen katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथं मी मध्यम आकाराचे तीन मऊसूत असे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बघू शकता, थंड झालेले हे बटाटे आपण मॅशरच्या साहाय्याने बारीक असे कुस्करून घेऊया. इथं तुम्ही बारीक किसणीचा देखील वापर करू शकता आणि छान असे मऊसूत हे उकडलेले बटाटे अगदी बारीक होता होईल तेवढे बारीक कुस्करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घेऊया एक वाटी तांदळाचं पीठ. त्यानंतर त्याच वाटीने सारख्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेऊया अर्धा चमचा जिरा पावडर. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत पुन्हा एकदा पाव चमचा हळद पावडर. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेणार आहे चवीनुसार मीठ आणि इथं मी एक चमचा ओवा घेतलेला आहे. हातावरती थोडासा कुस्करून घेऊया म्हणजे चकलीला छान असा सुगंध येईल. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेऊया लाल तिखट पावडर. तर मी इथं दीड चमचा घेतलेला आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण काय करूया, मॅशरच्या साहाय्याने छान असं हे एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने पुन्हा आपण छान असं हे मिक्स करून घेऊया आणि याचं घट्ट असं कणिक मळून घेऊया. अगदी आपण बऱ्याच वेळा चकली बनवली असेल, चकलीसाठी खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही असं कणिक पाहिजे, अगदी तशाच स्वरूपामध्ये आपण हे कणिक मळून घेणार आहोत. अधूनमधून थोडासा पाण्याचा शिपका देऊन आपण याचं कणिक इथं मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी लागलंच तर हाताचा म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं बोट बुडवून घ्यायचं आहे आणि आपण ह्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. मंडळी, इथं मी पांढऱ्या तिळाऐवजी काळे तीळ वापरलेले आहे. त्यानंतर काय करूया की मध्यम आचेवरती एका कढईमध्ये आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. मध्यम आचेवरतीच आपण चकली तळून घेणार आहोत. त्यानंतर इथं मी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे आणि इथं जाड होलची बघू शकता अशा प्रकारची मी चकलीची प्लेट घेतलेली आहे. चकलीची प्लेट देखील दोन म्हणजे एक जाड येते आणि एक बारीक असे दोन प्रकारामध्ये येते. तर मी तर जाड आकाराची चकलीची प्लेट घेतलेली आहे. जे मळलेलं कणिक आहे ना त्याचा लांब असा रोल करून घ्यायचा आहे आणि चकलीच्या सोऱ्याला आतल्या बाजूने ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून बघा असं कणिक याच्यामध्ये मी सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं आपण डायरेक्ट तेलामध्ये ही चकली तळण्यासाठी टाकणार आहोत. तर इथं बघू शकता सोऱ्यामध्ये कणिक मळून आपण डायरेक्ट तेलामध्ये ही चकली अशी तेलामध्ये तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरतीच गॅस ठेवायचा आहे. बघू शकता चकली तळताना आणि आपण जाड होलची चकलीची प्लेट घेतलेली आहे, त्यासाठी या चकलीला वेळ लागू शकतो तळण्यासाठी. अगदी तीन ते चार मिनटं छान असे चकलीला तळण्यासाठी वेळ लागू शकतो. मध्यम आचेवरतीच बघा दोन ते तीन मिनटं तोपर्यंत झाऱ्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी दोन मिनटं छान अशी एकाच बाजूने आपण ही चकली तळून घेऊया आणि दोन मिनटं झाल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपण चकलीची दुसरी बाजू तळण्यासाठी अशी पलटून घेऊया. बघा जाड आकाराची होलची प्लेट घेतलेली आहे, त्यामुळे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. मध्यम आचेवरती सर्व चकली अशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तेलातील संपूर्ण फेस पूर्ण कमी झाला की समजून घ्यायचं आपली चकली तळून तयार आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपण ही तेलातील चकली बाहेर काढून घेऊया. बघा मंडळी, मस्त अशी आपली ही चकली इथं तळून झालेली आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण चकली तेलामध्ये डायरेक्ट पाडून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. पण मंडळी पहिली बॅच तळल्यानंतर फक्त मध्ये एक मिनिटाचं किंवा एक मिनिटं आपण थांबायचं आहे, म्हणजे तेल थोडंसं गरम होतं. तर बघा अशा प्रकारे इथं दुसरी बॅच देखील आपण चकलीची अशी तळून घेतलेली आहे. पहिल्यासारखंच दोन मिनटं थोडंसं थांबून आपण चकलीची दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. मध्यम आचेवरतीच आपण ही चकली तळून घ्यायची आहे. मंडळी इथं बघू शकता आपली संपूर्ण जेवढं कणिक मळलं होतं तेवढी चकली आपली तळून इथं तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही इथं हवाबंद डब्यामध्ये हिला भरून ठेवू शकता. पंधरा दिवस ते एक महिना टिकणारी आणि संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहणारी आपली ही तांदळाच्या पिठाची आणि बेसन पीठ वापरून म्हणजेच घरातील साहित्यांचा वापर करून आज आपण ही मस्त अशी कुरकुरीत चकली बनवलेली आहे. पाऊस चालू असला की मस्त असं चहासोबत खाण्यासाठी काही ना काही खायला वाटतंच, तर अशा वेळी तुम्ही मस्त असे ही चकली नक्कीच बनवू शकता. अतिशय कमी वेळामध्ये बनवून अगदी तयार झालेली आहे. मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया असेच एखाद्या नवीन मस्त रेसिपीमध्ये.